हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपली उद्या उद्या म्हणजेच <clears throat> नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पेपर आहे आपला स्कॉलरशिपचा. त्याच्या त्या पेपरला जाताना आपल्याला काही गोष्ट कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, पेपर सोडवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची, त्याची आपण आज पूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पेपरला जाताना काय चुका नाही करायच्या, ठीक आहे, कोणत्या चुका नाही करायच्या त्याचा तुम्हाला एक अंदाजा येऊन जाईल. ठीक आहे, तर पहिली महत्त्वाची याच्यातली गोष्ट, ठीक आहे, ह्या सगळ्या सूचना आपल्याला वाचायच्या असतात पेपर सुरू होण्याच्या आधी. तर याच्यातली पहिली सूचना तुम्हाला पेपर सॉल्व्ह करताना पण येते, पण आपण निष्काळजीनं पाहत नाही सगळ्या गोष्टी. तर इथे हे पहिलं आपल्याला या पत्रिकेत दोन विभाग आहेत, त्यापैकी एक विभाग विभाग एक मध्ये प्रथम भाषा विषयासाठी एक ते पंचवीस व विभाग दोन मध्ये <clears throat> गणित विषयासाठी सव्वीस ते पंच्याहत्तर असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. आपल्याला काय करायचं, सगळे प्रश्न सोडवायचे आहेत. असं ठेवायचं काय एखादा प्रश्न नाही सोडवायचा वगैरे नाही, आपल्याला सगळेच प्रश्न सोडवायचा. जरी येत नसेल तर आपण काय करायचा, कोणत्या तरी एका प्रश्नाला आपल्याला गोल मार्क गोल करायचा आहे. ठीक आहे, O R O O M R शीटवर आपल्याला काय करायचं, गोल. म्हणजे जरी येत नसेल आपल्याला उत्तर तरी तो पेपर प्रश्न सोडवायचा. ह्याच्यात मराठीचे पंचवीस प्रश्न आहेत आणि गणिताचे पन्नास प्रश्न आहेत. जरी गणिताचा जरी येत नसेल किंवा वेळ आपल्याला कमी पडला तरी आपल्याला ते सगळे प्रश्न सोडवायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरं आपण जर पाहिलं, दुसरी थोडा दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असतात. ठीक आहे, प्रत्येक म्हणजे तुम्ही सोडवला किंवा नाही सोडवला, बघा सोडवला तर चांगलीच गोष्ट आहे, इथे काय मार्क निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही आहे, त्याच्यामुळं सोडवणं तुम्हाला प्रत्येक प्रश्न कंपल्सरीच आहे. तुम्ही असं नाही करायचं की एखादा प्रश्न सोडवायचा नाही, असं बरेच जण करतात, तर तसं आपल्याला करायचं नाही. आपल्याला प्रत्येक प्रश्न सोडवायचा आहे, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहेत. चुकीचा जरी आपल्याला येत जरी नसला तरी तो प्रश्न सोडवायचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवताना एकूण नव्वद मिनिटाचाच कालावधी दिला जाईल याची काळजी घ्यायची आहे.
म्हणजे आपल्याला वेळेकडं लक्ष द्यायचं आहे. एखादी एक छोटीशी घड्याळ आपल्यासोबत असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर घड्याळ आपल्यासोबत न्या छोटीशी आणि त्या घड्याळीमध्ये प्रत्येक वेळेस टाइम पाहत जा. आपल्या आपण किती वेळात किती प्रश्न सोडवतो याची आपल्याला कल्पना येईल. जर आपल्याला कमी वेळ राहिला असेल तर लास्टला काहीतरी म्हणजे उत्तर राहू नये, त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या उत्तराला टिक मार्क करायचं हे विसरायचं नाही. त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्तर नोंदवण्यासाठी आवाज येते का? आवाज येते का बघा बरं, आवाज येतोय का विद्यार्थी मित्रांनो? एक वेळेस पहा, बंद केला का? विद्यार्थी मित्रांनो आवाज जर येत नसेल तर कृपया सांगा. ठीक आहे, तर आपण उद्याच्या पेपरात घ्यायची काळजी आपण पाहतोय. उत्तर नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली असते. ओके, उत्तर आपण त्याच उत्तरपत्रिकेत आपल्याला माहिती आहे ओ ओ एम आर सीट दिली जाते, त्याच्यातच लिहायचं. प्रत्येक प्रश्नासमोर चार पर्यायांपैकी पर्यायांसाठी क्रमगत वर्तुळे दिलेली आहेत. म्हणजे एका प्रश्नासाठी आपल्याला किती वर्तुळे देतात ते चार, म्हणजे चार पर्याय असतात हे आपल्याला माहिती आहे. त्यातील अचूक उत्तरांचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ पुढील उदाहरणात दाखवल्याप्रमाणे सोडवायचा. म्हणजे जे तुम्हाला प्रश्न योग्य वाटतो, जे बरोबर वाटतो त्याच्यासमोर आपल्याला काय करायचं, पुढील पहा इथे आपल्याला एक चार पर्याय असे दिले राहतात आणि समजा आपल्याला वाटतं की प्रश्न क्रमांक दोनचा पर्याय सॉरी प्रश्न क्रमांक सहा मध्ये प्रश्न क्रमांक दोनचा पर्याय हा योग्य आहे, प्रश्न क्रमांक सहाला जायचं, तिथं दोनला पूर्णपणे गोल करायचं, पूर्णपणे गोल करायचं. ठीक आहे, आणि आजूबाजूला जाऊ द्यायचं नाही, याची काळजी घ्यायची नाही तर बऱ्याच जणांना आपल्याला उत्तर येतात, पण काय होतं उत्तर येऊनही काही फायदा नाही. आपण काय करतो, बरोबर टिकमार्क करत नाही किंवा गडबडीने आपण दुसऱ्याच प्रश्नाला काहीतरी टिकमार्क करतो. तर याची एवढी काळजी घ्यायची की आपण जे उत्तर आहे ते योग्य पद्धतीने सॉल्व्ह करायचे आणि उत्तराला योग्य प्रकारे आपल्याला त्याला गोल करायचं. पुढीलपैकी नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येत नाहीत. म्हणजे खालील जे उत्तर दिलेले ते ग्राह्य ग्राह्य धरण्यात येत नसतात. कोणते कोणते उत्तर ग्राह्य धरण्यात येत नसतात? असे उत्तर नोंदवल्यास त्या प्रश्नास शून्य गुण दिला जातो. म्हणजे असे पहा, असं मार्किंग नाही करायची काही. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या प्रश्नांना आपल्याला अशी काही प्रकारची मार्किंग काहीही करायची नाही. प्रत्येक प्रश्नासाठी एकापेक्षा अधिक वर्तुळ वर्तुळात नोंदवलेली उत्तरे खाडाखोड करून नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजे एकापेक्षा जास्त उत्तरं जर तुम्ही केले असेल किंवा एक उत्तर चुकलं पण आपल्याला माहिती आहे की ते उत्तर चुकीचं आहे आणि दुसऱ्याला आपण काय केलं, बरोबरच्या उत्तराला, म्हणजे दोन वेळेस आपण केला आणि पहिल्या उत्तराला खाडाखोड केली तरीही आपल्याला मार्क भेटत नाही. पहा, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण खाडाखोड करतो तेव्हा आजूबाजूचे जे प्रश्न राहतात त्याच्या त्यालावर त्याच्यावर पण आपल्याला असर झालेला असतो. त्याच्यामुळे जास्त खाडाखोड न करता, जास्त काही न करता आपण काय करायचं, एखाद्या जरी चुकीचा याला हे केला असेल त्याला खाडाखोड न करता तो तसाच राहू द्यायचा. ठीक आहे, त्याला आपण दुरुस्त करण्याचा किंवा फोडण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकदा नोंदवलेली उत्तर उत्तरे पुन्हा बदलता येणार नाही. म्हणजे आपण एकदा उत्तर लिहिलं तर ते पुन्हा बदलता येत नाही. त्याच्यामुळे आपली जी उत्तर आहे ती काळजीपूर्वकच लिहायची आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जे सोडवताना आपल्याला उत्तर चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने काळजीपूर्वक लिहायचे. पर्यायांची उत्तरे नोंदवताना फक्त काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉल पेनचाच वापर करावा. पेन्सिलने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येत नाही. म्हणजे आपल्याला काय करायचं, बॉल पेनच वापरायची, हा लक्षात ठेवा. आपल्याला बॉल पेन, आपल्याला इंकची पेन वगैरे वापरायची नाही. आणि कोणत्या कलरची वापरायची, काळ्या आणि निळ्या, बाकी लाल वगैरे वापरायची नाही. काळ्या आणि निळ्या कलरची बॉल पेनच वापरायची. पेन ना बॉल पेनचाच वापर करायचा आपल्याला, दुसऱ्या कोणत्याही पेनचा वापर करायचा नाही. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर जर पाहिलं आपण पुढचा, पर्यायांची उत्तरे नोंदवताना फक्त काय झालं ह्या, ठीक आहे. प्रश्नपत्रिकेत हे बघा, हे महत्वाचे दोन आपल्याला सांगितलेले आहेत की पुन्हा पुन्हा उत्तर लिहायचं नसतं, आपल्याला दोन वेळेस लिहिता येत नाही. जे ज्याला आपल्या आपण जो उत्तर लिहितो त्याला योग्य प्रकारे आपल्याला टिकमार्क करायची. आणि आपल्याला काय कोणत्या पेनचा वापर करायचा, काळ्या किंवा निळ्या बॉल पेनचाच वापर करायचा. प्रश्नपत्रिकेत प्रत्येक पानावर खाली व शेवटच्या पानावर कच्चे काम करण्यास मोकळी जागा आहे, तसेच कच्चे तिथेच कच्चे काम करायचे. म्हणजे आपण कोणतंही एखादं का पान नेलं तर त्याच्यावर आपल्याला कच्चे काम नाही करायचे. म्हणजे आपल्याला रफ वर्किंग म्हणतो आपण. आपल्याला एखादं का कॅल्क्युलेशन्स करायचे असतील, काहीतरी लिहायचं असेल तर आपल्याला काय म्हणले त्यानं पानाच्या खाली, म्हणजे पानाच्या खाली तुमचे प्रश्न राहतात, असं खाली जागा राहते आणि पाठीमागे प्रश्नपत्रिकेच्या पाठीमागे तुम्हाला काय केली जाते, मोकळी जागा दिली जाते, त्या तिथेच करायचं. दुसरीकडे केलं तर तुम्हाला काय करू, तो एक्झामिनर काय करेल, तो तुमचा पेपर घेऊन टाकण्याची शक्यता असते. म्हणून इकडे तिकडे कुठं नाही करायचं, नाही तर तुम्हाला बाद किंवा तुम्हाला ग्राह्य धरल्या जाणार नाही तुमचा पेपर. त्याच्यानंतर परीक्षेत मर्यादित वेळ असल्याने एखाद्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत नसल्यास पुढील प्रश्न सोडवा.
शेवटी वेळ शिल्लक राहिल्यास उरलेल्या उत्तरांना पुन्हा प्रयत्न करावा. पहा, तो किती अतिशय महत्त्वाचा आपल्याला त्यांनी सजेशन दिलेला आहे, म्हणजे सांगितलेली गोष्ट की वेळ आपल्याला जर नसेल, ठीक आहे, आणि एखादा प्रश्न आपल्याला येत नसेल तर त्याच प्रश्नामध्ये आपल्याला जास्त वेळ नाही टाकायचा. मग काय करायचं, आपल्याला पुढचा प्रश्न घ्यायचा, पुढचा प्रश्न घ्यायचा आणि तो सोडवायचा. आणि जेव्हा मग आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण आधीच्या प्रश्नाला यायचा, त्याला सॉल्व्ह करायचं. नाही जर मिळाला तर आपण त्याला गोल कोणता तरी ऑप्शनला आपल्याला गोल करायचा. प्रश्न रिकामा सोडायचा नाही. त्याच्या पुढं एखाद्या प्रश्नात त्रुटी चूक आढळल्यास त्याबाबत पर्यवेक्षक किंवा परीक्षा केंद्र संचालक यांच्याकडे विचारणा करू नये. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की हा प्रश्न चुकीचा आहे वगैरे, तर तिथे आपल्याला वेळ वाया घालायचा नाही आहे. आपल्या जे गार्डिंगला आलेले सर त्यांना विचारायचे नाही किंवा परीक्षा केंद्राला विचारायचं नाही. ठीक आहे, त्याचे मार्क तुम्हाला सहज भेटून जातात. थोडासा व्यत्यय आल्यामुळे आपण दोन मिनिटाचा विश्रांती घेऊ. पुढील एखाद्या प्रश्नात त्रुटी, हा प्रश्नातील त्रुटी चूक आक्षेपाबाबतचे निवेदन शाळा किंवा पालकांनी गट शिक्षण अधिकारी किंवा शिक्षण अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात न पाठवता संबंधित शाळेच्या लॉग लॉग इन मधून ऑनलाईन पद्धतीने पाठवावे. पहा, जर आपल्याला वाटत असेल की प्रश्न चुकीचा आहे वगैरे, तर मग काय करायचं, कुणीही कुठेही तुम्हाला पत्र वगैरे लिहायचं नाही, आपल्या शाळेला सांगायचं. शाळा काय करेल, त्यांच्या लॉग इन I डीतून जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल काय करेल तुमचा तो प्रश्न पाठवेल की बाबा हा हा प्रकारचा असा असा इथं चूक आहे, तुम्ही तो कृपया पाहावे. त्रुटी चूक आक्षेपाबाबत निवेदन निवेदन ऑनलाईन पद्धतीने पाठवण्याची मुदत परीक्षा परीक्षेच्या स्थळावरून अंतरिम उत्तरसूची प्रसिद्ध झाल्यावर दहा दिवसापर्यंत राहील. बघा, यांची एक उत्तरसूची येते, ठीक आहे, यांची जेव्हा पेपर होतो त्याच्यानंतर उत्तरसूची येते. उत्तरसूची आल्याच्या नंतर आपल्या दहा दिवसाच्या आत आपल्याला काय करायचं आहे, ती त्रुटी आपल्याला नोंदवायची आहे किंवा सांगायची आहे. मुद्रण दोष किंवा अन्य कारणामुळे प्रश्न चुकीचा असल्याचे आढळल्यास तज्ज्ञ समितीच्या प्रभिप्रायानुसार योग्य ती कारवाई केली जाईल. जर आपल्याला वाटत असेल की प्रश्न चुकीचा आहे किंवा आपल्याला इंक वगैरे म्हणजे प्रश्न बरोबर टाईप करूनच आला नाही, तर मग काय करण्यात येईल, तुम्हाला तुम्ही तिथे विचारू शकता, तिथं जे पण केंद्र प्रमुख आहे त्यांना.
मूळ माध्यमासोबत इंग्रजी भाषेतील उत्तरपत्रिका दिलेली आहे. मूळ माध्यमातील संदिग्ध प्रश्नाबद्दल इंग्रजी प्रश्न पाहावे. जर तुम्हाला वाटत असेल की एखादा प्रश्न थोडा आपल्याला चुकीचा वाटतो तर त्यांनी इंग्लिश इंग्रजीमध्ये पण आपल्याला माहिती दिलेली असते. मग आपण काय करायची, ती माहिती आपण इंग्रजीमध्ये पा पाहून इंग्रजीच्या पेपरमध्ये पाहून आपल्याला जे पण संशय आहेत ते आपण दूर करायचे. अशा प्रकारे आपण पेपरला जाताना कोणती काळजी घ्यायची ते आपण पाहिलेलं आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, पेपरला जाताना तुम्ही तुमचं हॉल तिकीट नीट न्यायचं आहे. ओके, त्याला मुडपून वगैरे न्यायचं नाही. नंबर व्यवस्थित, आपला सीट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. काय करायचं, आपला आसन क्रमांक म्हणजे सीट नंबर तो व्यवस्थित टाकायचा आहे. आपल्यासोबत काहीही घेऊन जायचं नाही. पेन न्यायची आहे, हॉल तिकीट न्यायचं आहे आणि आपल्याला काय न्यायचं आहे, पेन, हॉल तिकीट आणि आपलं पॅड म्हणू शकतो ते नेऊ शकता. एखाद्या वेळेस कंपास न्यायचा तर पहा, तिथं परमिशन भेटली तर मला कंपास नेऊ शकता, पण बाकी काहीही नाही न्यायचं. ठीक आहे, एवढ्याच गोष्टी न्यायच्या आहेत, दुसरं काहीही नाही न्यायचं. ठीक आहे, आणि एकदम अत्यंत रिलॅक्सपणे राहा आजच्या दिवस. ठीक आहे, जास्त काही सोडवायचं नाही, रिलॅक्समध्ये राहायचं. कारण तुम्ही जर आज जर खूप अभ्यास केला, रात्रभर अभ्यास केला तर उद्या काय होऊ शकतो, पेपरच्या टाईमलाच आपल्याला झोप येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, किंवा कंटाळा येऊ शकतो. त्याच्यामुळे जा आज जास्त वेळ अभ्यास न करता आज लवकर पुरेसा काय करायची, झोप घ्यायची. पुरेशी झोप झाल्याच्या नंतरच आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी चांगला नाश्ता करायचा आहे. दोन दोन पेपर असल्यामुळं आपल्याला एक टिफिन घेऊन जायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे सगळं, आणि ताजंच खायचं आहे, बाहेरचं काही खायचं नाही आहे तुम्ही. ठीक आहे, पेपर चांगला व्यवस्थित सोडवायचा आहे. पेपरला जाताना अजून एक वेळेस सांगतो की पेपरला जाताना आपल्याला काय करायचं आहे, या प्रश्नपत्रिकेत दोन विभाग आहेत, आपल्याला याची काळजी घ्यायची. एका पहिल्या विभागात आपल्याला पंचवीस म्हणजे मराठीचा विभाग असतो, त्याच्यात पंचवीस प्रश्न दिलेले असतात आणि जो गणिताचा विभाग असतो त्याच्यात पन्नास प्रश्न दिलेले असतात आणि तो प्रत्येक प्रश्न आपल्याला दोन मार्काचा असतो. ठीक आहे, दोन मार्काचा. आणि परीक्षेला आपल्याला नव्वद मिनिटाचा कालावधी असतो, त्याच्यामुळं आपल्याला आपल्या जो सो सोबत घड्याळ ठेवायचे, एक काय ठेवायचे, घड्याळ ठेवायचे आणि तो घड्याळ पाहून आपल्याला काय करायचे, सगळं पाहायचं की आपल्याला किती वेळ लागायला किती नाही, याची खबरदारी घ्यायची. कारण नव्वदच मिनिटं असल्यामुळं आपल्याला जास्त वेळ नाही टाकायचा प्रश्न एखाद्या प्रश्नामध्ये. एखादा प्रश्न येत नसेल तर तो तसाच ठेवायचा, पुढचे प्रश्न करत जायचे. आणि पुढचे प्रश्न करत गेल्यावर काय होणार आपल्याला, जर जो आधीचा प्रश्न आहे त्याच्यावर जायचा, जर टाइम वेळ मिळत नसेल तर लास्टला आपल्याला काहीतरी टिक सगळ्यामध्ये टिकमार्क करायचीच आहे. सगळ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायची, उत्तराला टिक मार्क करायची, म्हणजे सोडवायचं नाही आपण, म्हणजे एखादा रिकामा नाही ठेवायचा. जसं हे बघा एक दोन तीन चार आपल्याला असे पर्याय दिले जातात, याला पूर्णपणेच गोल करायचं, अशा प्रकारचं आपल्याला टिक मार्क नाही करायचं. ते हे माहीतच आहे आपल्याला, पण पूर्णपणे खबरदारी घ्यायची. म्हणजे आपण काय होतं माहिती आहे का कधी कधी की आपल्याला प्रश्न उत्तर येतं, उत्तर येता माहिती आहे त्याचं, आपल्याला माहिती आहे उत्तर दोन आहे, मग आपण काय करतो कधी कधी तिसऱ्यालाच आपलं मार्किंग होते किंवा चौथ्यालाच होते. ते ते न करता आपल्याला काय करायचं, बरोबर पर्याय पाहायचा आणि त्याला बरोबर गोल पूर्ण कंप्लीट करायचं. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत जरी नसेल तरी तुम्हाला ते प्रश्न काय करायचं आहे, चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर काहीतरी लिहायचं, म्हणजे सोडायचं नाही, रिकामं नाही सोडायचं, कारण इथं कोणतीही निगेटिव्ह मार्क सिस्टीम तुम्हाला दिलेली नाही आहे. पूर्ण जे जरी येत नसेल तरी तुम्हाला काय करायचं आहे, ते प्रश्न आपल्याला टिक मार्क करायचा आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर उद्याची खबरदारी काय घ्यायची त्याच्याबद्दल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आजचा दिवस तुम्हाला जास्त अभ्यास करायचा नाही आहे, पेपर वगैरे जास्त घ्यायचं नाही आहे, चांगलं साधं साधं जेवण करायचं आजच्या दिवशी आणि उद्याच्या दिवशी पण साधं साधं जेवण करूनच जायचं. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका तुम्ही. त्याच्यानंतर पुढची आपली जी खबरदारी आहे, ठीक आहे, पुढची आपली खबरदारी अशी आहे की आपल्याला अर्ध वगैरे गोल करायचं नाहीये आणि एकदा उत्तर जर आपण लिहिलं त्याला पुन्हा पुन्हा बदलायचं नाही. एकदा उत्तर लिहिलं तर पुन्हा बदलायचं नाही, ठीक आहे, म्हणजे तेच राहू द्यायचं. जरी चुकीचं वाटत असलं तरी पुन्हा त्याला खाडाखोड करून बदलायचं का आपल्याला उत्तर नाही. आणि परीक्षेत जाताना आपल्याला कोण काय करायचं, फक्त काळ्या किंवा निळ्या बॉल पेनचाच वापर करायचा, दुसरा कोणत्याही पेनीचा वापर करायचा नाही, इंकच्या पेनीचा वापर करायचा नाही, स्केच पेनचा वापर करायचा नाही, पेन्सिलचा वापर करायचा नाही. त्याच्यानंतर प्रत्येक पानावर पहा आपल्याला वर्किंग करण्यासाठी काय केले जाते, खाली पानाच्या खाली आपल्याला करायचं नाही तर पाठीमागच्या साईडला आपल्याला जी वर्किंग दिली असते तिथेच करायचं, दुसरा कोणत्याही जागी करायचं नाही. तुम्हाला वेळ परीक्षेला मर्यादित असतो, तुम्हाला असा किती पण टाइम दिलेला नसतो, दीड तासाचा एक पेपर असतो, दुसरा पेपर दीड तासाचा असतो. त्याच्यामुळे काय करायचं तुम्हाला की वेळेकडे लक्ष द्यायचं. त्याच्यासाठी आपण एक घड्याळ सोबत ठेवणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षेला जाता जाता काय करायचं आहे, काय कोणत्या कोणत्या गोष्टी ठेवायच्या, एक तर घड्याळ ठेवायची, एक तर आपलं आपला हॉल तिकीट परीक्षेचा जे पण हॉल तिकीट असेल ते करत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तिसरी जर जी गोष्ट म्हणलं तर महत्त्वाची की आपल्याला एक पॅड ठेवायचा, दोन पेनी ठेवायच्या आहे, एक नाही दोन पेनी सोबत ठेवा, ठीक आहे. जर एखाद्या प्रश्नाबद्दल तुम्हाला वाटत असेल की एखादा चुकीचा आहे तर कोणालाही वेळ वाया घालू नका. वेळ आपल्याजवळ फक्त नव्वद मिनिट आहे, कोणीही तुम्हाला एक्स्ट्रा वेळ देणार नाही.
चुकीचा वाटत असेल तर राहू द्यायचं. कुणालाही आपले गा गार्डिंगला आलेल्या सरांना किंवा परीक्षा प्रमुखाला काही नाही सांगायचं. ठीक आहे. चूक राहू द्यायची तशीच. आपण आपलं पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्या शाळेला तुम्हाला भेट द्यायची. तुमच्या शाळेला सांगायचे की बाबा ही ही चूक आहे. तुमची शाळा मग काय करते त्याच्यानुसार तुम्हाला काय करते, जेव्हा उत्तर सूची येते बघा तुमची, हे पेपर झाल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर आपल्याला उत्तर सूची येते. मग त्या उत्तर सूची वरून काय करायचं आपल्याला पाहायचं की बाबा त्यांनी काही त्रुटी दिलेली आहे का ह्या प्रश्नामध्ये होती का, ते सांगितलेलं आहे का ते पाहायचं. जर नाही दिली असेल तर आपल्या शाळाच काय करते, आपल्या स्वतःच्या शाळेच्या लॉग इननुसारच ते I D हे करून तुमची तक्रार नोंदवू शकते. तुम्हाला कुठेही कोणा कुठेही पत्र वगैरे व्यवहार करायचा नाही आहे, प्रश्न चुकीचा आहे असं करायचं नाही. हां, एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलं की बाबा पे प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय आणि त्याच्यामध्ये तो प्रश्न व्यवस्थितपणे लिहिलेला नाही आहे किंवा प्रिंट मिस्टेक आहे, थोडं काहीतरी तिथं खाडाखोड आहे किंवा एखाद्या जागी इंक जास्त इकडे तिकडे फैललेली, मग तुम्ही काय करू शकता, त्यांनी इंग्लिशचा पेपर त्यांच्यासोबत राहतो, मग इंग्लिशचा पेपर आपल्याला पाहायचा आहे, इंग्लिशच्या पेपरमधून आपल्याला अर्थ काढायचा आहे आणि आपल्याला जी तो समजून घेऊन आपल्याला उत्तरे सॉल्व्ह करायची आहे. तर अशा प्रकारे आपण उद्या परीक्षेला जाताना आपल्याला काळजी घ्यायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.